राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
देवळाली प्रवरा आणि राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये डासांचं साम्राज्य वाढल्यामुळं साथीच्या आजारांनी थैमान घातलंय. त्यामुळं नागरिक त्रस्त झालेत. त्यातच वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानचे संस्थापक वसंत कदम आणि अविनाश वरखडे हे गोचिड तापानं रुग्णालयामध्ये उपचार घेत असून सोमवारी सकाळी हाताला सलाईन लावलेल्या अवस्थेमध्ये रुग्णवाहिकेतून देवळाली प्रवरा नगरपालिका आवारात पोहोचून तात्काळ तणनाशक आणि डास प्रतिबंधात्मक फवारणी करा अशी मागणी त्यांनी पालिकेकडे केली आहे. यावेळी वैष्णवी चौक प्रतिष्ठानचे अध्यक्ष, सदस्य आणि नागरिक देखील हजर होते.
परिसरामध्ये डास प्रतिबंधक फवारणी करण्याकामी निवेदन देण्यासाठी आलो होतो. परिसरातील नागरिकांना गोचिड ताप, डेंग्यू तसेच टायफॉईडसारख्या आजारांचे मोठ्या प्रमाणावर सामना करावा लागत असून त्याचा मनस्ताप व आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. तर या ठिकाणी माननीय मुख्याधिकारी साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे व त्यांनी आश्वासन दिलं की तात्काळ त्या ठिकाणी फवारणी करून दिली जाईल.
राहुरी फॅक्टरी व देवळाली प्रवरा परिसरात गेल्या अनेक दिवसापासून जो पाऊस झाला त्यामुळे या परिसरात गवताचे प्रमाण वाढल्यामुळे तिथे डासाचे अत्यंत मोठ्या प्रमाणात वावर वाढला आहे, ज्यामुळे आपल्या या परिसरात डेंग्यू, मलेरिया, गोचिड ताप, व्हायरल फिवर यासारखे साथीच्या आजारांनी पूर्णपणे थैमान घातलेलं आहे. आज आम्ही मी वसंत कदम व आमचे मित्र अविनाश वरखडे गेल्या तीन दिवसापासून मातोश्री हॉस्पिटल डॉक्टर रवी गोरकर यांच्या मातोश्री हॉस्पिटल राहुरी फॅक्टरी येथे या आजारासंदर्भात ट्रीटमेंट घेत आहे. पालिकेला आज आम्ही वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानच्या मार्फत निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. तेथील नागरिकांनी सी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे या संदर्भात. तर आमची आज परिस्थिती तुम्ही बघू शकता, रोज हॉस्पिटलमध्ये या गेल्या तीन दिवसापासून आम्ही रोज चार ते पाच पेशंट आजारी होताना पाहत आहे. अनेकांना काहींकडे पैसे नसतात, काहींची मानसिक परिस्थिती नसते, तरी पण केवळ दुर्लक्षामुळे हे आजार या नागरिकांना वेढा घालतात, ज्याचे परिणाम हे सर्वसामान्य नागरिकांना भोगावे लागत आहे. आज पालिकेला आम्ही निवेदन दिलेलं आहे. ह्याला येत्या दोन तीन दिवसात त्यांनी तात्काळ तणनाशक व डास प्रतिबंधात्मक फवारणी लवकरात लवकर या परिसरात करून घ्यावी, अन्यथा प्रचंड मोर्चा आणून या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल असं आम्ही प्रतिष्ठानच्या मार्फत त्यांना निवेदन देत आहे.
देवळाली प्रवरा आणि राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये डासांचं प्रमाण वाढल्यामुळं साथींच्या आजारांनी थैमान घातलंय. डेंग्यू, मलेरिया आणि गोचिड ताप आजाराचे रुग्ण वाढत चाललेत. राहुरी फॅक्टरी येथील वैष्णवी चौक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष वसंत कदम आणि सदस्य अविनाश वरखडे हे गेली तीन दिवसांपासून गोचिड तापामुळे राहुरी फॅक्टरी येथील दवाखान्यात उपचार घेत आहेत. तर आज हॉस्पिटलमधून वसंत कदम आणि अविनाश वरखडे हे रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून हाताला सलाईन लावलेल्या अवस्थेमध्ये थेट देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या आवारात पोहोचले. तातडीनं फवारणी करा, या साथीच्या आजारापासून नागरिकांची मुक्तता करा अशी मागणी देवळाली प्रवरा नगरपालिकेकडे त्यांनी केली आहे. तर यावेळी मुख्याधिकारी विकास नवाळे, आरोग्य विभाग प्रमुख कृष्णा महांकाळ यांना वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानच्या सदस्यांसह नागरिकांनी निवेदन दिलंय. जर तातडीने तणनाशक आणि डास प्रतिबंधात्मक फवारणी न केल्यास तीव्र आंदोलन छेडू असाही इशारा दिलाय. यावेळी अमोल कदम, मनोज कदम, धनंजय विटनोर, राजूभाई शेख, सुरेश कणसे, महेंद्र दोंड, मनोज गावडे, दिलीप गागरे, शिरीष मोरे, सुहास वरखडे, भाऊसाहेब वाणी आणि नागरिकांची उपस्थिती होती. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.